रेठरे वनपरिसरात आढळला मृत बिबट्या, बिबट्याचे नखे व पंजे गायब. श्वानपथकाच्या माध्यमातून तपास सुरू, बिबट्याची शिकार झाली असल्याचा संशय. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार रेठरे धरण परिसरातील वनहद्दीत एक मृत बिबट्या आढळून आला आहे. रेठरे धरण इस्लामपूर शिराळा रेंजमध्ये फिरती दरम्यान मजुरांना हा मृत बिबट्या आढळून आला. डी सी एफ नीता कट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जागेवर ए सी एफ अजित साजने, मानद वन्यजीव रक्षक अजितकुमार पाटील, वनपाल बालटे, वनरक्षक वनमजूर यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेची माहिती घेतली असता वन्य प्राणी बिबट अंदाजे वय पंधरा महिने हा मृत अवस्थेत दिसून आला. साधारण आठ दिवसापूर्वी त्याचा नैसर्गिक मृत्यू झालेला दिसून आला. डॉक्टर वंजारी, पशुवैद्यकीय अधिकारी इस्लामपूर यांनी सदर शव हे सडले असल्यामुळे शवविच्छेदन करणे शक्य नसल्याचे सांगितले. तपासणी दरम्यान बिबट्याची नखे व पंजे गायब असल्याचे दिसून आले. पुढील तपासासाठी सांगली पोलीस दलाची मदत घेत श्वान पथक व शोध पथक मागवून पुरावे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. उपलब्ध माहितीनुसार वनविभाग मिळालेल्या माहितीच्या आधारे पुढील तपास करीत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.